तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज ब्लॉगची सुरुवात जरा उशिरा केली. आता वाजलेले 4:30.
आणि आज सख्या बहिणी सख्या जावा सेम सेम दिसत असतील तुम्हाला. जसं की काल एक शॉर्ट व्हिडिओ आपण सोडला होता, शौर्यवाडा हॉटेलवरती एक छान असं कॉम्पिटिशन होणार आहे मस्त लेडीजसाठी, ते तिथंच आम्ही चाललेलो आहोत. तर व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा, तिथं काय काय होते ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला आता हे पण आले, तर आम्ही रस्त्याला येऊन थांबले, ऑलरेडी खूप लेट झाले.
हो, शाळेच्या कपड्यावर चाल.
sakkhyabahinisakkhhyajava मिळून कार्यक्रमाला जावा असं त्यांनी ठरवलेलं आहे. या सर, या मॅडम, या पुढे या. तर तुम्ही आता यांना कदाचित बघितलेलं असेल, हो की नाही? हो ना? मग जरा जोरात टाळ्या वाजवा की जोरदार टाळ्या. येस, खूप खूप धन्यवाद. आज इथं सगळ्याच जणी सख्या जावा आल्यात का कोणी? सख्या जावा नाही आल्यात का कोणी? त्या दोन सख्या जावा आलेल्या आहेत, तुम्ही नाही आला तरी त्या आलेल्या आहेत मिळून. सख्या बहिणी आल्यात का कोणी? सख्या बहिणी पण नाही आल्या कोणी? अरे रे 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 रे, हरकत नाही, राहू दे. आपण आज मॅडम इथं आलेल्याच आहेत, पण त्यासुद्धा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात. माझ्या मते सरांची कारकीर्द फक्त हॉटेलिंग या क्षेत्रातच नाहीये. मला तर असं समजलंय की अनेक फिल्म्स सुद्धा तुम्ही प्रोड्यूस केलेले आहे. किती? एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर चार चार फिल्म सरांनी प्रोड्यूस केल्या. तिला जोरदार टाळ्या वाजवा तुम्ही. म्हणूनच मी तुम्हाला मगाशी म्हणलं की तुम्ही पावडर वगैरे लावली आहे का नाही. काय माहिती का, तुमचा पदार्थ टेस्टी असला ना तर बक्षीस तर मिळेल. धन्यवाद. आपल्याला शौर्यवाडा जो आहे हा हंडेवाडी, त्यानंतर उरळी कांचन, वाघोली, भोसरी, अहिल्यानगर, उमरगा, लोणावळा आणि लवकरच आता माझ्या मते नाशिकला पण आपण सुरू करतोय. तर इतक्या महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या सिटीजमध्ये प्रेझन्स आहे या शौर्यवाड्याचा. त्यासाठी खरंच जोरदार टाळ्या वाजवूयात. आणि या शौर्यवाड्याचं नाव
जजेसच्या तौर पर इथं तुम्ही आम्हाला बोलून घेतलं आणि त्यानंतर इथे जमलेल्या सगळ्या मैत्रिणी पाहून खूप छान वाटलं की चूल आणि मूल याच्या पलीकडं काहीतरी केलंच पाहिजे सगळ्यांनी. घराबाहेर पडून थोडंसं आपल्या पायावरती उभं राहणं ही एक खूप चांगली गोष्ट आहे. तर सगळ्यांनी घराच्या कामाव्यतिरिक्त काहीतरी आपले जे स्वप्न असतात किंवा मग आपल्याला कुठली गोष्ट आवडते करायला, घरातल्या कामाव्यतिरिक्त थोडासा वेळ आपल्या कामा म्हणजे आपल्याला जे आवडतं त्या गोष्टींसाठी थोडा वेळ वाचवून दिलं पाहिजे. जेणेकरून काय होतं की आपल्या आवडीच्या गोष्टी आपण करू शकतो. ही एक आपल्या मनामध्ये एक सॅटिस्फॅक्शन राहतं की आपण आपल्या आवडीच्या गोष्टींना एक वाव देतोय आणि ती गोष्ट आपण करतोय. तर सगळ्या मैत्रिणींना पाहून खूप छान वाटलं. इथं सगळ्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतलाय ते पाहून पण खूप छान वाटलंय. त्यानंतर पुन्हा एकदा शौर्यवाडा टीमला thank you so much.
ताईमुळं आज आम्ही इथं आलेलो आहे. माझ्याकडे आलं पाहिजे शौर्यवाड्याकडं, म्हणजे माझ्याकडे आलं काय तुमच्याकडे आलं काय सेमच असणार आहे, कारण जिंकणारा जो कोण असेल तो आमच्या फॅमिली मेंबरच असणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ह्या राऊंडमध्ये ठीक आहे, काय अडचण नाही, पण नेक्स्ट टाइम काहीतरी युनिक करायचा प्रयत्न करा, जेणेकरून 200 किलोमीटरवरून शौर्यवाड्याला आणि तुमची डिश खायला आले पाहिजे. धन्यवाद.
नक्कीच तुम्हाला माहिती असेल पहिलं प्राइस किती जाणार आहे. सो याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट कराच, पण जर तुमचा पदार्थ स्पेशल सिलेक्ट झाला आणि त्याला लोकांची वाहवा मिळाली आणि जर शौर्यवाड्याच्या वेगवेगळ्या ब्रांचेसमध्ये तो पदार्थ दिला गेला कस्टमरला, तर जे जे कस्टमर तो पदार्थ मागवणार आहेत किंवा ती डिश मागवणार आहेत त्याच्यापैकी 10% रॉयल्टी तुम्हाला पण मिळणार आहे. ही खूप मोठी स्पेशल गोष्ट आहे ॲक्च्युली. माझ्या मते अशी कन्सेप्ट आतापर्यंत कुणीही राबवलेली नाहीये. घ्यायला सगळेजण तयार असतात पण द्यायला कुणीही तयार नसतो. ते शौर्यवाड्याने दाखवले, धाडस शौर्यवाड्याने दाखवले. एकदा जोरदार टाळ्या सगळ्या टीमसाठी झाल्या पाहिजेत. खूप मोठी गोष्ट सर, तुम्ही आता की आम्ही सगळेजण तयार आहोत म्हणून. तुमची डिश जी आहे ती तुम्ही तुमच्या दोन्ही हाताने तयार करणार आहात, बरोबर? दोन्ही हाताने तयार कर, बाकी आमचा आवाज आहे ना. दोन्ही हाताने डिश तयार करणार आहे. तुमचे दोन्ही हात वरती असे करायचे, दोन्ही हात वर करायचे, टाळ्या नाही वाजवायच्या, बोट असे असे करायचे, असे असे. क्या बात आहे. हेच तुमचे बोट जे आहेत ते आतापर्यंत जादू करत आलेत आणि मला गॅरंटी आहे की आजचा पदार्थ तुमचा 101% परीक्षकांना आवडणार आहे आणि मला कॉन्फिडन्स आहे की तुम्हालाच पहिलं असं तुमच्यामध्ये कुणी असं आहे का की ज्यांचा पदार्थ गरम करण्याची आई गं! नाही, चांगला शकून असतो तो, काही प्रॉब्लेम नाही. असं भांड्याला भांड वाजलंच पाहिजे. 805 नंबर गरम करण्याची गरज नाही. 805 आहे ना तुम्ही, तर इकडून सुरू केलं तरी सुद्धा चालेल, फक्त नाव सांगायचं नक्की. जा, दोन दोन लेडी चालते.
मला आनंद वाटतो का माझ्या
806, 807, 808, 809 आणि 810. तुम्ही गरम करायला जाऊ शकताय पदार्थ तिकडे मागे. 810 पर्यंतचे कंटेस्टंट जाऊ शकतात मागे पदार्थ गरम करण्यासाठी. परीक्षकांना तुमचं नाव आणि नंबर सांगायला विसरू नका. नाहीये त्यांच्याकडे कंटेनर, प्लास्टिकचा डब्बा. एक, दोन, आता बरेच हात वर यायला लागले. एक, दोन, तीन, चार. मिळतील मिळतील. 5, 6, 7, 8, 6, 7, 8, 9, 10. गरम करताय 10 पर्यंत ना? 9 रांगेत रेडी आहे का?
ही डिशचं नाव इन टिक्की देऊ शकता तुम्ही किंवा सिंधू सिग्नेचर देऊ शकता.
तर इथे ना सगळ्या मैत्रिणींनी ज्या डिश बनवल्या होत्या त्या अप्रतिम होत्या, युनिक होत्या, वेगळी वेगळी व्हरायटी पाहायला मिळाली. आणि मेन मीन्स खूप लांबून लांबून मैत्रिणी आल्या होत्या ह्या कॉम्पिटिशनसाठी. खूप सुंदर प्रेमाने अप्रतिम त्यांचं प्रेझेंटेशनसुद्धा होतं काही काहींचं. आणि मेन मीन्स बनवला इतक्या प्रेम घालून होतं ना, म्हणतात ना की मतलब आपलं लेडीजचं जीव ओतून किंवा प्रेमाने आपण जी डिश बनवतो ना त्यात एक वेगळीच म्हणजे एक टेस्ट येऊन जाते. भलेही त्याच्यामध्ये जास्त मसाले वगैरे काहीही नसतं, पण प्रेम लावून मन लावून जे आपण स्वयंपाक करतो, जी डिश बनवतो ना त्याच्यात आपोआप ते सगळे रंग चवीचे उतरले जातात. तर असंच काहीतरी इथं झालं होतं. सगळ्या म्हणजे असं कन्फ्यूज झाले मी. आता स्वातीला तर खायचं नव्हतं बाहेरचं, पण मी कन्फ्यूज झाले की नेमकं नंबर्स कुणाला कसे द्यायचे. इतक्या छान सगळ्यांनी डिश बनवल्या होत्या. अगदी डेझर्टमध्ये सुद्धा पारंपरिक डिशसुद्धा होत्या इथं. अगदी डुबुकवडी, मासवडी, भाकरवडी, बरंचसं काय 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 म्हणजे आता नावंसुद्धा सांगता येणार नाही. इतक्या छान छान अप्रतिम काही काही ताईंनी तर 2-2 3-3 डिश बनवून आणल्या होत्या. Veg biryani, non veg biryani, म्हणजे व्हेज नॉन व्हेज आणि डेझर्ट. तर अशा 3 प्रकारच्या डिश होत्या. फर्स्ट प्राईज होतं 1 लाख रुपये, सेकंड 50,000 रुपये आणि तिसरं 25,000 रुपये. तर आणखी 2 राऊंड पुढचे होणार आहे. तर हा फर्स्ट राऊंड होता. तर बऱ्याच मैत्रिणींनी सहभाग घेण्याचा प्रयत्न केला होता आणि काही काही तर आम्हाला स्पेशल भेटायला आल्या होत्या.
एक ताई तर कोल्हापूरवरनं एवढ्या लांबून, त्या ताईंना पुढं दाखवते मी तुम्हाला, इतक्या लांबून त्या आल्या होत्या स्पेशली. ह्या ज्या ब्लू कलरच्या साडीवाल्या ताई दिसतात त्या कोल्हापूरवरनं खास त्या आल्या होत्या कॉम्पिटिशनसाठी आणि आम्हाला भेटायला सुद्धा. तर खरंच छान वाटलं ताईंनो, ताई खरंच खूप भारी वाटलं, म्हणजे इतक्या लांबून तुम्ही आल्या स्पेशल भेटण्यासाठी. आणि म्हणजे खरंच ना असं म्हणजे पाहिल्याच्या नंतर असं वाटतं की कधी पाहिलेलं नाही, ओळखलेलं नाही, पण इतकं म्हणजे मनामध्ये प्रेम, आपुलकी, भावना पाहून एवढ्या लांबून त्यांच्या मनामध्ये काहीतरी आमच्याबद्दल सेंटिमेंट्स फार म्हणजे हे असतील, त्याच्यामुळेच त्या एवढ्या लांबून आल्या. आणि खरंच खूप भरून आलं असं पाहून की कॉम्पिटिशनचं काय नाही, पण मी खास तुम्हाला भेटायला आले असं त्या ताईंनी सांगितलं. तर thank you so much again ताई, तुम्ही एवढ्या लांबनं आल्या 400 किलोमीटरवरनं, पाहून खरंच खूप म्हणजे भरून आल्यासारखं झालं, आनंद तर झाला. Thank you so much. असंच सपोर्ट, असंच प्रेम असू द्या. आणि इथे अशा काही सुद्धा डिशेस आणल्या होत्या की ज्या म्हणजे कुठल्या हॉटेलमध्ये पण नाही येतं, पारंपरिक कुठेही काही अशा कुठेही म्हणजे फेमस नाही आहेत त्या डिश. अशा पद्धतीच्या काही काही डिश पाहायला मिळाल्या ज्या की कधी पाहिलेल्या नाही, खाल्लेल्या नाही, काहीतरी वेगळं म्हणजे ज्याच्या त्याच्या परंपरेनुसार पुढं चालत आलेल्या.
809 है मेरा. पंचमय बाईट व्हेज
इथेच उभी आहे.
मक्कीचा आटा वापरून त्याला वेगळा, त्याच्यात ओनली हळदी, सीझनेबल वगैरे आणि त्याच्यानंतर भाजी वगैरे टाकली, ड्रायफ्रुट्स टाकले. पनीर नंतर गॅसवर कांदा, लसूण, अद्रक, टमाटर, पाचही साईड पदार्थ.
ज्यांचं झालं असेल त्यांनी पटकन पुढे जायचं. कंटेस्टंट बरेच राहिले, कारण झालंय तुमचं मॅडम, कंटेनर मध्ये जमा करायचं फक्त ते. हा, ओके. ताई, तुझा वेगळा पदार्थ आहे, वेगळा पदार्थ आहे तुझा.
Thank you, thank you so much, thank you. असंच राहील ताई तुमच्या आशीर्वादाने.
आणि हे कॉम्पिटिशन दरवर्षी म्हणजे यांच्या पुण्याच्या शाखेमध्ये सुद्धा होतात. सगळ्या हॉटेलमध्ये, सगळ्या शाखेंमध्ये हे कॉम्पिटिशन्स होतात. आणि नगरमध्ये हे कॉम्पिटिशन पहिल्यांदा या वर्षीच झालेलं आहे. म्हणजे बाकी इतर वेळी पुण्यामध्ये वगैरे दरवर्षी हे कॉम्पिटिशन खूप मोठ्या उत्साहाने लेडीज सहभागसुद्धा घेतात, पण नगरमध्ये पहिल्यांदाच हे कॉम्पिटिशन करण्यात आलं आणि सगळ्या मैत्रिणींनी उत्साहाने याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं.
80% लोक घाबरतात, बरोबर आहे की नाही? टाळ्या वाजवायला पाहिजे.
आज आपल्या इथं जे नाना भाऊंनी जी स्पर्धा ठरवलेली आहे, आपल्या महिलांचं जे व्यासपीठ आहे आज हे, आज सगळ्या महिला कुठल्या कुठल्या भागातनं किती लांबून लांबून त्या स्पर्धेसाठी आलाय. आपल्या महिलांच्या कलागुणांना आज आपल्या नाना भाऊंनी एवढा मोठा वाव दिलाय की महिला पण इतक्या त्यांच्या अंगातल्या कला त्या आज इथं सादर करू शकतात. तर आता नुकतीच सावित्रीबाई फुलेंची अंगावर शेण शिंतोडे उडवून घेतले. आज त्या सावित्रीबाईमुळेच आज आपण सगळ्या महिला कुठपर्यंत पोहोचलोय व सगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्या महिलाच पुढे, कोणामुळे? सावित्रीबाईमुळे. आणि त्यांना प्रोत्साहन आपल्या नाना भाऊंनी आणि या पूर्ण शौर्य वाड्याच्या टीमनी दिल्याबद्दल आणि सगळ्या महिलांच्या वतीने त्यांचा मी आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुंदर सुंदर ताई.
आता सध्या फार्म जातोय वगैरे, तर आपल्या तुमचं आम्हाला प्रोत्साहन भेटावं.
तुम्ही ग्रुपमध्ये आहात का?
नाही नाही नाही, इकडे थांबू.
ग्रुपमध्ये आहात का तुम्ही? कुणासोबत काढायचं? एकच मिनिट झाला. या इकडे, इकडे बघा. चीज चीज बोला, चीज. भयंकर आहे. तिकडे बघ. Thank you.
हो, अच्छे से फोटो निकालना. आ जाओ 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 जाओ, सब बच्चे जाओ.
एक भैया इधर, आप इधर से आगे.
नहीं माल नहीं है.
Okay, ready, smile.
चले ए, रियान, तेरे को लेना है. हो गया क्या? इकडे या सरांबरोबर.
अच्छा, तुम्हीच कॉल केलता का मला?
फोनवर तुम्हीच बोलत होते. अच्छा अच्छा अच्छा, परत घेऊ.
परत नाशिकवर ना.
थंबनेलसाठी फोटो पाहिजे मला.
नॅचरल आहे ना.
अरे हे कर ना, वाढून दे.
आणि म्हणजे काय म्हणतात ना, अजून जास्तीत जास्त आपल्यामध्ये जी क्वालिटी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करावा.
तर आज ना पाहिलं इथं बऱ्याच ताई आलेल्या होत्या आणि खूप छान छान वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या, कुणी पारंपरिक डिश आणलेल्या, कुणी नॉनव्हेज, कुणी स्वीट्स, खूप छान छान सगळ्या जणांनी अगदी घरगुती पद्धतीने खूप छान छान डिशेस बनवून आणल्या होत्या. अगदी मेहनतीने आम्ही दोघेही कन्फ्युज झालो की कुणाचं कसं, म्हणजे कुणाला कसे मार्क्स द्यायचे, इतकं छान सगळ्यांनीच बनवून आणलं होतं. आणि जसं की स्वातीने सांगितलं, शौर्यवाडा या हॉटेलच्या भरपूर अशा शाखा आहेत आणि प्रेम करतो दोघीही खूप छान असं या, म्हणजे यांनी ना एक शौर्यवाडा परंपरा जपून वाड्याचं नाव देण्याचा प्रयत्न केलेला आहे या हॉटेलला, शौर्यवाडा. तर खूप छान हॉटेलचं नावच खूप छान आहे म्हटल्यानंतर टेस्ट तर ऑब्व्हियसली छानच असणार आहे.
आणि याच्या अगोदर याच्या 2 वेळेस आम्ही अगोदरच व्हिजिट केली होती, तर खूप म्हणजे छान आहे स्टाफ वगैरे सगळं काही.
तर धन्यवाद ताईंनो, प्रेम दिल्याबद्दल, एवढा आशीर्वाद आणि सपोर्ट केल्याबद्दल. एवढं लांबून तुम्ही काय काय ताई, जसं की अगोदर पण सांगितलं, खूप लांबून आल्या होत्या स्पेशली भेटण्यासाठी. तर thank you so much. आमच्या परिवारातर्फे खूप खूप आभार मानतो तुमचे आम्ही की इतकं छान असं प्रेम तुम्ही आम्हाला देताय. आणि बऱ्याच ताईंचे तर इन्व्हिटेशनसुद्धा आम्हाला, म्हणजे बऱ्याच ताईंनी इन्व्हिटेशनसुद्धा दिले घरी येण्याचे, जेवणाचे. तर पाहू आता जसं पॉसिबल होईल तसं, कारण शेड्यूल फार बिझी आहे सध्या, सध्या तरी नाही. पण चला, इतक्या प्रेमाने बोलवतायत म्हटल्यानंतर जायला पाहिजे, कधी ना कधी नक्की प्रयत्न करू. तर मैत्रिणींनो, असाच आशीर्वाद आणि सपोर्ट असू द्या. हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर शौर्यवाडा हॉटेलचं हे पूर्ण लुक आहे, पाहू शकता तुम्ही किती नॅचरलिटी आणि छान वाटते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते.